नमस्कार मित्रांनो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या आयुष्यामध्ये शिक्षणाला खूप मोठं स्थान दिलंय. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते जो प्राशन करेल तो डरकाळी फोडल्याशिवाय राहणार नाही, हे बाबासाहेबांचं वाक्य सर्वत्र प्रचलित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नेहमी असं वाटायचं की अस्पृश्यांसह निम्न मध्यम वर्गाला उच्च शिक्षण मिळावं. यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी 8 जुलै 1945 रोजी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि या सोसायटी अंतर्गत त्यांनी अनेक महाविद्यालये उभारले. यामध्ये औरंगाबाद येथील म्हणजे आताचे संभाजीनगरमध्ये वसलेलं milind mahavidyalay हे त्यातीलच एक होय. या milind महाविद्यालयाची स्थापना 1953 मध्ये करण्यात आली. पण मित्रांनो, तुम्हाला हे माहिती आहे का की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या महाविद्यालयाला milind mahavidyalay असं नाव का दिलं? तर त्या पाठीमागे देखील एक इतिहास आहे. पण तत्पूर्वी व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवनवीन रोचक कथा तुम्हाला ऐकायला मिळतील. चला तर मग पाहूयात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या एका लेखामध्ये असं म्हणतात की मिलिंद हा बॅक्ट्रियाचा ग्रीक राजा होता. त्याला आपल्या विद्वत्तेबद्दल भारी घमंड होती. त्याला असं नेहमी वाटायचं की ग्रीक सारखे विद्वान लोक जगाच्या पाठीवर कोठेच सापडावयाचे नाहीत. स्वतःला विद्वान समजणाऱ्या मिलिंदला आपल्या बुद्धिमत्तेचा मात्र भारी गर्व चढला होता. तो सर्वांना वादविवादाने आव्हानं देत असे. त्याने जगाला आव्हान दिलं. त्याला एकदा वाटलं की आपण एखाद्या बौद्ध भिक्खूबरोबर वाद करावा, पण त्याच्याबरोबर वाद करावयास कोणीही तयार झालं नाही. तसं मिलिंद हा काही तत्वज्ञानी नव्हता किंवा गाढा विद्वानही नव्हता. त्याला राज्यकारभार कसा चालवावा हेच फक्त माहिती होतं. पण अशा मिलिंद बरोबर बुद्धिवाद करण्यास कोणीही तयार होईना आणि हे पाहून याची बुद्धांना लाज वाटली आणि वाईट देखील वाटलं. नंतर महान प्रयासाने त्यांनी नागसेन भिक्खूला तयार केलं. मिलिंदचे आव्हान आपण स्वीकारलं पाहिजे असा नागसेनाने निश्चय केला, मग त्यात यश येऊ किंवा अपयश. नागसेनाने त्याच्या वयाच्या 7व्या वर्षी त्याने आपल्या आईबापाचं घर सोडलं होतं. त्याने विद्येच्या आणि ज्ञानाच्या प्राप्तीसाठी अतिशय कष्ट घेतले. तो अत्यंत विद्वान असा होता. नागसेनाने भिक्खूंचा आग्रह मान्य केला. नंतर मिलिंद व नागसेन यांचा वादविवाद झाला. त्यांचा वादविवाद कैक दिवस चालू होता. या वादविवादाचं एक पुस्तक तयार झालं. त्या पुस्तकाला पाली भाषेमध्ये मिलिंद पन्नो असं नाव आहे. या पुस्तकाचे मराठी भाषांतर मिलिंद प्रश्न असं आहे. या पुस्तकाचे शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी अवश्य वाचन करावे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. शिक्षकांच्या अंगी व विद्यार्थ्यांच्या अंगी काय गुण असावेत हे या पुस्तकामध्ये सांगितलं आहे. म्हणून मी या कॉलेजला milind mahavidyalay हे नाव दिलं व परिसराला नागसेन वन हे नाव दिलं आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले. या वादविवादामध्ये नागसेनाकडून मिलिंदला हार पत्करावी लागली. त्याचा पराजय झाला आणि तो पुढे बुद्धधर्मी झाला. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढे असं म्हणतात, की मिलिंद हरला किंवा बुद्धधर्मी झाला म्हणून मी हे नाव दिलेलं नाही, तर मिलिंद हा मला त्याच्या बौद्धिक प्रामाणिकतेबद्दल प्रिय वाटतो. त्याचा हा आदर्श सर्वांनी नेहमी डोळ्यासमोर ठेवावा म्हणून मी या कॉलेजला milind mahavidyalay असं नाव दिलेलं आहे. तर मित्रांनो, dr.babasaheb आंबेडकरांनी या महाविद्यालयाला milind mahavidyalay असं नाव का दिलं हे आता तुमच्या लक्षात आलंच असेल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.